शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांनी स्वतः आपल्या शेतातल्या पिकांची नोंद ऑनलाईन पद्धतीने सातबारा उतार्यावर नोंदवणं याला ई-पीक पाहणी म्हणतात. थोडक्यात शेतकरी स्वतः आपल्या शेतातील पीक पेरा सातबाऱ्यावर ऑनलाईन पद्धतीने ई-पीक पाहणी या मोबाईल ॲपद्वारे नोंदवू शकतो. मित्रांनो, ई-पीक पाहणी 2025 अंतर्गत खरीप हंगामासाठी राज्यातील शेतकऱ्यांना आपला पीक पेरा नोंदविण्यासाठी 1 ऑगस्ट 2025 पासून 15 सप्टेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, ई-पीक पाहणी ही योजना शेतकऱ्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आणि नुकसान भरपाई जलद मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या ॲपद्वारे नोंदवलेली माहिती ही थेट महसूल विभाग व कृषी विभागाला पोहोचते, त्यामुळे पिकांच्या नोंदीची पारदर्शकता वाढते. मित्रांनो, नवीन अपडेटेड ई-पीक पाहणी ॲप हे युजर फ्रेंडली आहे, म्हणजेच वापरकर्त्यास वापरण्यास अतिशय अनुकूल असे आहे. तरी मग गुगल प्ले स्टोअरवरून ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा व तुमच्या पिकांची नोंदणी करा. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. 1 ऑगस्ट 2025 पासून 15 सप्टेंबर 2025 पर्यंतची यासाठी मुदत देखील देण्यात आलेली आहे. तरी मग लवकरात लवकर ही प्रक्रिया करा. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तुमचं वैयक्तिक मत नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर मग या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.